तुमच्याकडे सुद्धा पंधरा वर्ष जुनी गाडी आहे ना, तर मग तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे, कारण आता तुम्ही ती गाडी वीस वर्षापर्यंत वापरू शकता. याआधी पंधरा वर्षानंतर गाडी वापरता येत नव्हती, पण आता नोंदणी करून तुम्ही ती गाडी वीस वर्षापर्यंत चालवू शकता. पण पुन्हा नोंदणी करण्यासाठी घेतली जाणारी फीस देखील वाढवली गेली आहे. त्यासाठी काय करायचंय, नोंदणी कशी करायची आहे, कोणत्या गाडीला किती पैसे आकारले जाणार आहेत, हे खरंच फायद्याचं आहे का, हा नियम कोणी लागू केला आहे, त्याच्या मागचं कारण काय, हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. तुमची गाडी पंधरा वर्ष जुनी झाली की तिचं री-रजिस्ट्रेशन करावं लागतं. पंचवीस नंबरचा फॉर्म घेऊन तो भरायचा, मूळ आर सी, पीयूसी प्रमाणपत्र, गाडीचं इन्शुरन्स हे सगळे कागदपत्र गोळा करावे लागतात आणि तुमच्या जवळपासच्या आरटीओ मध्ये जाऊन ते जमा करावे लागतात. त्याचसोबत तुमचं ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा दिला की आरटीओ मध्ये तुमच्या गाडीची तपासणी होते आणि एकदा का आरटीओने मंजूर केले की गाडीला नवीन आरसी प्रमाणपत्र मिळतं. पण जर का गाडी वाईट परिस्थितीत असली तर आरटीओ अधिकारी तिला नवीन आरसी देण्यास नकार देतात, कारण जुन्या वाहनांमुळे मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होतं आणि प्रदूषण कमी करण्यासाठी सरकारने वेगवेगळ्या योजना करूनच ठेवल्यात. मात्र वाहनांची संख्या कमी करणे हे प्रदूषण कमी करण्यासाठीचा एक महत्त्वाचा निर्णय होता. गाड्यांना पंधरा वर्ष पूर्ण झाले की त्याची नोंदणी प्रादेशिक परिवहन विभागाकडे पुन्हा करावी लागते. त्यासाठी सध्या सहाशे रुपये आकारले जातात, पण आताच्या नवीन नियमानुसार रिरजिस्ट्रेशनसाठी तब्बल पाच हजार रुपये आकारले जाण्याची शक्यता आहे. म्हणजे आठ गुणा जास्त फीस घेतली जाणार आहे. तसंच वेगवेगळ्या गाड्यांसाठी वेगवेगळी फीस घेतली जाणार आहे, ज्यामध्ये दुचाकीसाठी तीनशे रुपये आकारले जायचे, तेच नव्या नियमानुसार एक हजार रुपये आकारले जाणार आहेत. टॅक्सीच्या रिरजिस्ट्रेशनसाठी हजारऐवजी सात हजार, जड वाहनांसाठी पंधराशे ऐवजी साडेबारा हजार, छोट्या मोठ्या गाड्यांसाठी तेराशे ऐवजी दहा हजार आणि आयात केलेल्या गाड्यांसाठी तब्बल चाळीस हजार आकारले जाणार आहेत. याचसोबत ज्या गाड्यांना रिरजिस्ट्रेशनसाठी उशीर लागेल त्यांना दंडही लावलाय. नवीन नियमानुसार नोंदणी करण्यास उशीर झाला तर प्रत्येक महिन्याला तीनशे रुपये दंड आकारण्यात येणार आहेत आणि कमर्शियल गाड्यांच्या बाबतीत म्हटलं तर तब्बल पाचशे रुपये प्रति महिना दंड भरावा लागणार आहे. दिल्लीमध्ये दहा वर्ष जुन्या डिझेलच्या गाड्यांना आणि पंधरा वर्ष जुन्या पेट्रोलच्या गाड्यांवर ऑलरेडी बंदी आणली आहे आणि अशा वाहनांना पकडले की डायरेक्ट भंगारमध्ये पाठवलं जातं. पण हा नवीन नियम मात्र दिल्ली एनसीआर मध्ये लागू होणार नाहीये, तरीही दिल्लीकरांना स्वतःच्या जुन्या गाड्या स्क्रॅपमध्ये पाठवा असं सांगितलंय. हा नियम केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्रालयाने घेतलाय आणि आजही खूप लोक जुने वाहन घेऊन फिरतात, ज्यामुळे वायू प्रदूषण वाढते आणि ही समस्या लक्षात येताच सरकारने हा निर्णय घेतलाय. त्यानंतर देशभरात फिटनेस चाचणी केंद्रांची संख्या वाढली. फिटनेस चाचणीसाठी अचानक किमतीत वाढ केल्याने वाहतूकदारांची संघटना असलेल्या ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसने या निर्णयाला विरोध केला आणि हा निर्णय मागे घेण्याची मागणी त्यांनी देखील केली. वेगवेगळ्या वाहतूक संघटनांनी या निर्णयाला विरोध केलाय, कारण सरकार जुन्या जड वाहनांची री-रजिस्ट्रेशनसाठी चोवीस ते छत्तीस हजार रुपये आकारण्याचा निर्णय घेणार होते, मात्र हा प्रस्ताव स्थगित करण्यात आला. व्यावसायिक आणि माल वाहतूक ही सर्वात जास्त प्रदूषण करणारी वाहने आहेत, त्यामुळे सरकार यावर लवकरच निर्णय घेईल असंही देखील त्यांनी सांगितलंय. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की दिल्ली एनसीआर सोडून संपूर्ण भारतामध्ये हा नियम लागू केलाय, मग दिल्लीमध्ये याची काय प्रतिक्रिया आहे, तिथे अजून हा निर्णय का लागू झाला नाही? तर सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार अठराच्या निकालात एनजीटी म्हणजेच राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा चालू ठेवला. त्याच्यामध्ये पंधरा वर्ष जुनी पेट्रोलची आणि दहा वर्ष जुनी डिझेलची गाडी यावर बंदी आणली. मात्र आता सर्वोच्च न्यायालय या निर्णयावर विचार करणार आहे आणि लवकरच स्वतःचं मत मांडणार आहे. पण संपूर्ण भारतामध्ये हा निर्णय लागू झाल्यानंतर सगळ्यांचीच खळबळ उडाली आहे. त्यामुळे जर तुम्हाला दंड भरायचा नसेल तर गाडीचं रिरजिस्ट्रेशन करून घ्यावं, नाहीतर एवढी मोठी रक्कम भरायची नसेल तर पंधरा वर्षानंतर गाडीच बदलून घ्यावी, हा एकच उपाय उरतो. बाकी सरकारने घेतलेल्या निर्णयावर तुमचं काय मत आहे? वाहनांच्या रिरजिस्ट्रेशनसाठी आकारली जाणारी एवढी मोठी रक्कम तुम्हाला पटते का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.